ही दृश्य आपण पाहतोय, नाशकातली ही दृश्य आहेत. मराठा आंदोलकांनी नाना पटोलेंना घेराव घातलेला आहे. नाना पटोलेंनी आपलं निवेदन स्वीकारावं, आपल्या मागण्या ऐकाव्या, मराठा आरक्षण.
विरोधी पक्ष नेत्यांना बोलवा, त्यांना भूमिका. आज मुख्यमंत्री आम्हाला त्यांना जाब विचारायचा आहे, कारण ते काय सांगतात, विरोधकांची भूमिका नाही, म्हणून आपण आपली भूमिका या ठिकाणी त्यांना स्पष्ट करायला सांगा. करण गायकवाड, करण गायकवाड.
nana patole आपण पाहतोय की ते सध्या त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतायत, मराठा आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न करतायत.
मराठा समाजाला आरक्षण द्यायचं कसं द्यायचं ते आम्हाला माहिती. सरकारजवळ कधी याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झाला, दिल्लीवाले याचं ऐकायला तयार नाही, दिल्लीवाले ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळे हे इथल्या इथंच आपल्याला गोंधळताना आपल्याला भांडवतात.
अभिजित, नेमकं Nashik मध्ये काय सुरू आहे?
भुजबळांची मंत्रिमंडळात वेगळी परिस्थिती आणि त्या अर्ध्या लोकांची इकडे वेगळी परिस्थिती. मंत्रिमंडळात असं होते का हो? कधी पाहिलं महाराष्ट्रात तुम्ही? पाहिलं नाही. आपल्याला
आम्हाला
पडतोय.
आम्हाला त्यांना जाब विचारायचा आहे की जे फॉरवर्ड
तुम्ही स्पष्ट बोललं पाहिजे.
छत्री छत्री मोबाईल मध्ये ना अरे फ्रेम लाईव्ह आहे यार, सर का मोबाईल वाले मागे.
देतात ना, फक्त आम्हाला आमची मागणी एवढी आहे की विरोधी पक्ष नेत्यांनी स्पष्ट भूमिका मांडावी, कारण ते राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत. आमचा आवाज म्हणजे विरोधक आणि विरोधी पक्षाने त्या ठिकाणी स्पष्ट सांगावं की 50% आतली भूमिका राज्यकर्त्यांनी घ्यावी, त्याला आमचं समर्थन आहे.
हो हो दादा, दादा स्टील उभं राहणार असेल ते करा, फ्रेम लाईव्ह आहे माझी.
साहेबांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. फक्त आमची भूमिका काय, लोकसभेला आमचा असंतोष तुम्ही पाहिला, जनादर दिलाय, 30 खासदार आपल्याला निवडून दिले 48 पैकी.
लोकसभेला आम्ही आमचं काम केलं ना भाऊ, जनादेश दिलेला आहे
विरोधी पक्ष नेत्यांना आम्ही इथं थांबवलं. माझी भूमिका, अहो तुमची भूमिका सांगा ना तुम्ही.
बेल्ट घे रे साईडला.
तुम्ही काँग्रेसची नको साहेब, तुम्ही काँग्रेसची भूमिका आम्ही तुमच्याकडे म्हणू. आम्हाला विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका या ठिकाणी महत्वाची आहे. त्यांनी या ठिकाणी येऊन सांगितलं पाहिजे.
काय यार, एक फोटो काढायचा, नीट जायचं ना.
अरे बेटा, मला ऐक रे यार, मी माझं काय म्हणणं आहे, निर्णय हा पक्ष घेतो.
अरे पंख्या, डोकं येतंय. पंख्या. थांबतो सर.
मी काँग्रेसचा प्रमुख या नात्यानं मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, मात्र मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला माझा जन्म आहे. बरोबर? शिवाजी महाराजांनी
निघणार आहे तू बाहेर, डोकं तरी वरती करत नको मग.
ते मला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, आमचा गुंडाचा महाराष्ट्र नाही आहे. आमची भूमिका तीच आहे. मी काँग्रेसची भूमिका मांडत असताना मी सांगितलं अनेकदा मुनगंटीवार साहेब त्यांनी मला सांगितलं की आमची आमचा निर्णय नाही, त्याचं माहिती नाही, असं स्पष्ट बोललो.
बोलू नको रे.
माझा मुद्दा एकदम स्पष्ट आहे.
अरे पक्ष्या, कॅमेरा कशाला एकदम पुढे जातो?
आज सरकारने जे निर्णय घ्यायचे ते सरकारने घ्यायचे. त्यांच्या जो बहुमत आहे ना, ते त्याला उद्या मी परवा त्या आत्ताच्या अधिवेशनामध्ये सांगितलं की तुम्ही अधिवेशन चालत असताना वेगळं तुम्हाला मिटिंग घ्यायची गरज काय? तुम्ही विधानसभेत मांडा ना.